संपूर्ण महाराष्ट्रात गेली दोन वर्ष ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो आता जवळ आला असून लवकरच बिग बॉस मराठीचा नवीन सीझन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नव्या सरप्राईजसह प्रेक्षकांच्या भेटीस येणारा हा सीझन खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. यावेळी बिग बॉस मराठीचे होस्टिंग बॉलिवूडचा स्टार प्रसिद्ध मराठमोळा अभिनेता riteish deshmukh करणार असून सोशल मीडियावर बिग बॉस मराठीचा हा पहिला व्हिडिओ शेअर केला असून त्यामध्ये बिग बॉस मराठीचा डोळा, त्याचसोबत बॉलिवूडचा स्टायलिश हिरो महाराष्ट्राचा मराठमोळा मुलगा riteish deshmukh देखील दिसत आहे. नव्या सीझनचे हे नवे सरप्राईज असणार असून यामध्ये एक्स्ट्रा धमाल, एक्स्ट्रा मस्ती, एक्स्ट्रा गॉसिप, एक्स्ट्रा मसाला आणि एक्स्ट्रा भव्यता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे बिग बॉसचे घर हे नेहमीच रसिकांच्या उत्सुकतेचा आणि कुतूहलाची बाब असते. बिग बॉस मराठीचे हे आलिशान घर आकार घेऊन आलेलं आहे. तसेच बिग बॉसच्या घरातील अतरंगी मोहरे याहून कसून निवड प्रक्रिया सुरू झाली असून या सीझनमध्ये बिग बॉसच्या घरात आणखीन काय काय नाविन्य असेल, काय एक्स्ट्रा गॉसिप असेल, अर्थात एक्स्ट्रा मनोरंजन देखील पाहायला मिळणार असून सध्या प्रेक्षकांचं लक्ष लागून आहे या कार्यक्रमाकडे. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.